हम्म. तुळशी
तुळशी डोक्यावर घेऊन पुन्हा एकदा धन्यवाद.
हरी विठ्ठल तुकाराम.
ज्ञानदेव बोला पंढरीनाथ की जय.
महाराज हम्म.
एकनाथ नामदेव
देव तुकाराम.
लिहिलेलं आहे ते देवा तू याच्यातून आनंदित हो. त्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, सगळ्यांसाठी मागितलं, अख्ख्या विश्वासाठी मागितलं. आणि विश्व स्वधर्म सूर्यो पाहो. स्वधर्म म्हणजे काय? हिंदू. तर त्याच्या मनातले ज्या वाईट भावना आहेत, वाईट विचार आहेत, ते काढून टाकायचे. जे खळांची व्यंकटी सांडो, येणे सत्कर्मी रतिवाडो, मैत्र जीवांचे. सगळ्या माणसामध्ये मैत्री मैत्रीसारखं वातावरण होऊ दे. आणि शेवटी त्यांनी तर इतकं न सांगता त्यांनी देवाजवळ काय मागितलं एवढंच सांगते की त्यांनी देवाजवळ मागितलं. ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिल्यावर आपण ती लिहिलेली नव्हती, त्यामुळे जे कोणी संस्कृत वाचायचे त्यांनाच ते कळायचं, बाकीच्यांना काही कळत नव्हते. ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी आधी संन्यास घेतला, मग संसार केला, म्हणून त्यांना शिक्षा कुठली दिली? त्यांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त, म्हणजे लहान लहान चार मुलं टाकून ते त्यांनी इंद्रायणीमध्ये उडी घेतली आणि ही मुलं राहिली, चारही मुलं. तेव्हा लहानपणापासूनच त्यांना कळलं की कसा आपल्यावर अन्याय होतोय आणि सामान्य माणसाला मराठी तर काही येतच नाहीये. तेव्हा त्यांनी आपली जी धर्मग्रंथ आहे गीता, ती मराठीमध्ये लिहिली, मराठीत. आणि त्याच्या अगोदर चक्रधर स्वामी आणि त्यांचे त्यांनी लिहिले होत्या लीळा त्यांच्या शिष्यांनी, आणि बायका पण इकडे.
हा बघा पाऊस केवढा पडलाय. बा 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 बा. आता ह्या असल्या ह्याच्यात पावसात तुळशी बाया कोण वाटती? कसा आहे पाऊस, कसला पाऊस येतोय जोरात, रप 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 रप. बायकांना बोललो चला आमच्याकडे ना आमदार आहेत ना, तुळशी वाटतात या, तुळशी घेऊन येऊया आपण. बापरे, तर पाऊस आहे म्हणून कोणीच आलं नाही आणि मी पण तयार नव्हती. आता झाले बघा इस्त्री वगैरे.